नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओचा विषय आहे आपल्याला पाहिजे त्या कोणत्याही गोष्टी किंवा परिणाम मिळवण्यासाठी आवश्यक कृती. हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे प्रत्येकाच्या दृष्टीने, कारण आपल्यापैकी प्रत्येकाला जीवनामध्ये कोणत्या ना कोणत्या समस्या असतात. कोणाला आर्थिक समस्या असतात, कोणाला आरोग्याच्या समस्या असतात, कोणाला नातेसंबंधामध्ये समस्या असतात, कोणाला नोकरी व्यवसायामध्ये काही समस्या असतात. म्हणजे अशा काही ना काहीतरी समस्या आपल्याला असतात. त्या समस्या दूर करून आपल्याला पाहिजे तो परिणाम, पाहिजे त्या गोष्टी किंवा परिस्थितीही निर्माण करायची असते. आणि ही परिस्थिती निर्माण करण्यासाठी आपण प्रयत्न सुद्धा करत असतो, परंतु बऱ्याच लोकांना सातत्याने प्रयत्न करून सुद्धा यश मिळत नाही. कारण नक्की काय करायला पाहिजे आपल्याला पाहिजे त्या गोष्टी मिळवण्यासाठी किंवा परिणाम मिळवण्यासाठी हे कधी कधी त्या व्यक्तीला समजत नाही. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून अशा बारा गोष्टी आपण जाणून घेणार आहोत की या गोष्टींचा कोणत्याही व्यक्तीने वापर केला तर तो व्यक्ती त्याला पाहिजे त्या गोष्टी, कोणतीही परिस्थिती किंवा परिणाम अगदी सहजपणे व खात्रीशीरपणे मिळवू शकतो. तर जाणून घेऊया या बारा गोष्टी. याच्यामध्ये पहिली गोष्ट आहे आपल्याला नक्की काय पाहिजे ते विचारपूर्वक व एकदम स्पष्टपणे ठरवणे. याला म्हणतात विथ ॲब्सोल्यूट क्लॅरिटी. म्हणजे आपल्या समस्या किती मोठ्या असतील किंवा किती कालावधीपासून असतील किंवा त्याची वास्तविकता काही असेल तरी सुद्धा जी गोष्ट आपल्याला हवी आहे ती स्पष्टपणे ठरवणं गरजेचं आहे की आपल्याला नक्की काय पाहिजे ते आपण विचारपूर्वक व स्पष्टपणे ठरवलं पाहिजे. उदाहरणार्थ, एखाद्या व्यक्तीला कोणतीही आरोग्य समस्या असेल किंवा त्या किंवा त्याच्यावरती जगामध्ये उपचार असेल किंवा नसेल तरी सुद्धा त्या व्यक्तीने त्याला संपूर्ण आरोग्य पाहिजे, संपूर्ण चांगलं आणि उत्तम आरोग्य पाहिजे, शंभर टक्के तो आरोग्यवान झाला पाहिजे असं त्याने ठरवलं पाहिजे. किंवा एखाद्याची आर्थिक परिस्थिती खराब असेल तर त्याने त्या समस्येचा विचार न करता आपल्याला आपली आर्थिक परिस्थिती चांगली करायची आहे असं स्पष्टपणे ठरवणं गरजेचं आहे. किंवा त्याचा नेट बँक बॅलन्स किती असला पाहिजे किंवा त्याच्या घरा घरामध्ये किती रोख रक्कम सातत्याने शिल्लक असली पाहिजे किंवा जवळ किती पैसे रोख रक्कम शिल्लक असली पाहिजे हे त्या व्यक्तीने स्पष्टपणे ठरवलं पाहिजे.
याच्यामध्ये आता दुसरी दुसरी गोष्ट आहे, आपण जे ठरवलेलं आहे ते मिळणारच अशी मनामध्ये सकारात्मक आशा व दृढ विश्वास निर्माण करणे आवश्यक आहे. होप अँड फेथ या हा विश्वास असणं खूप महत्वाचं असतं. कोणत्याही व्यक्तीला जीवनामध्ये जे जे काही मिळत असतं ते त्याच्या विश्वासानुसारच मिळत असतं. आपण जसा विचार करतो आणि त्याच्यावरती विश्वास ठेवतो, थोडक्यात आपलं अंतर्मन ज्या गोष्टीवरती विश्वास ठेवतं त्याच गोष्टी किंवा तशी परिस्थिती आपल्या जीवनामध्ये निर्माण होत असते. त्याच्यामुळं आपल्याला जर एखादी गोष्ट किंवा परिणाम हवा असेल तर ती गोष्ट आपल्याला मिळणारच असा आत्मविश्वास आपल्या अंतर्मनामध्ये, सबकॉन्शियस माइंडमध्ये निर्माण होणं गरजेचं आहे. तो विश्वास जर आपल्या अंतर्मनामध्ये निर्माण झाला तर ती गोष्ट किंवा परिस्थिती ही निश्चितपणे वास्तवामध्ये येतेच येते. तिसरी गोष्ट आहे, कोणत्याही शंकेला मनात थारा न देणे. जेव्हा आपण मनामध्ये शंभर टक्के विश्वास निर्माण करतो एखादी गोष्ट मिळण्याबद्दल किंवा होण्याबद्दल, याचाच अर्थ आपल्या मनामध्ये कुठलीही शंका नसते. आणि ही विश्वास जे आपण ठेवतो ती गोष्ट आपल्याला सातत्याने टिकवून ठेवायची आहे. म्हणजे आपल्या मनामध्ये कुठलीही शंका येत नाही किंवा मनामध्ये कुठल्याच प्रकारची शंका न येणे यालाच संपूर्णपणे किंवा शंभर टक्के विश्वास असणे असं आपण म्हणू शकतो. चौथी गोष्ट आहे, आपण जे ठरवले आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये मिळवण्याचा दृढ संकल्प करणे. खरं तर संकल्पामध्ये खूप मोठी शक्ती असते. जेव्हा आपण कोणतीही गोष्ट मिळवण्याचा संकल्प करतो तेव्हाच खऱ्या अर्थाने आपल्याला एक जबरदस्त शक्ती प्राप्त होते. कारण आपल्या इच्छा बऱ्याचशा असतात, परंतु जोपर्यंत आपण एखादी गोष्ट मिळवण्याचा किंवा ती इच्छा पूर्ण करण्याचा पक्का निश्चय करत नाही किंवा दृढ संकल्प करत नाही तोपर्यंत ती गोष्ट मिळवण्यासाठी जे आवश्यक प्रयत्न असतात किंवा जे सातत्याने आवश्यक असणारे प्रयत्न प्रयत्न असतात ते आपल्याकडून होत नाहीत. त्यासाठी एक पक्का निश्चय किंवा दृढ संकल्प आपल्याला करणं अत्यंत आवश्यक आहे.
पाचवी गोष्ट आहे अत्यंत तीव्र इच्छा निर्माण करणे, बर्निंग डिझायर. आपल्याला आपण जे आपलं गोल ठरवलेलं आहे किंवा आपल्याला ज्या गोष्टीवर जे परिणाम पाहिजेत ते मिळवण्याचा आपल्या मनामध्ये एक ज्वलंत इच्छा निर्माण करणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्याला सातत्याने अशी आठवण राहिली पाहिजे की आपल्याला काय हवं आहे आणि जोपर्यंत आपल्याला ती गोष्ट मिळत नाही तोपर्यंत आपण स्वस्थ बसता कामा नये. म्हणजे ती गोष्ट मिळवण्याची बेचैनी आपल्या मनामध्ये किंवा जी प्रेरणा आहे ती आपल्या मनामध्ये सातत्याने टिकून राहिली पाहिजे किंवा पेटत राहिली पाहिजे. त्याला म्हणतात बर्निंग डिझायर. सहावी गोष्ट आहे सकारात्मक सूचनांचा प्रभावी वापर, यूज ऑफ पॉझिटिव्ह अफर्मेशन. आपण सातत्याने काही ना काही विचार करत असतो आणि वैज्ञानिकदृष्ट्या असं सिद्ध झालेलं आहे, कोणत्याही व्यक्तीच्या मनामध्ये प्रत्येक चोवीस तासामध्ये साधारणतः साठ हजाराच्या आसपास विचार येतात. यातले बरेचसे विचार हे निगेटिव्ह किंवा नकारात्मक असतात किंवा परत परत केले जाणारे असतात. त्याच्यामुळं त्या विचारांचा जास्त आपल्याला फायदा होत नाही, झालं तर नुकसान होतं. त्याच्यामुळं जाणीवपूर्वक आपण काही विचारांची निवड करणं गरजेचं आहे. तर यालाच म्हणतात अफर्मेशन किंवा स्वयंसूचना. त्याच्यामध्ये ज्या गोष्टींची आपल्याला आवश्यकता आहे त्या प्रकारचे आपण छोटे छोटे वाक्य बनवू शकतो आणि आपण ते सारखे सारखे म्हणू शकतो. उदाहरणार्थ, एखाद्याला काही आरोग्याच्या समस्या असतील तर तो असं म्हणू शकतो, मी आता संपूर्णपणे ठीक झालेलो आहे, मला दररोज रात्री एकदम चांगली झोप लागत आहे, माझं मन नेहमीच आनंदी व प्रसन्न राहत आहे. असं अफर्मेशन कोणत्याही बाबतीमध्ये आपण बनवू शकतो. असे अफर्मेशन आपण सातत्याने म्हणल्यामुळं किंवा ज्या गोष्टींची आपल्याला आवश्यकता आहे त्या संदर्भात आपण अशा स्वयंसूचना सातत्याने म्हणल्यामुळं त्या गोष्टी किंवा त्या प्रकारचे विचार हळूहळू हळूहळू आपल्या अंतर्मनामध्ये किंवा सबकॉन्शियस माइंडमध्ये प्रोग्राम व्हायला सुरुवात होते आणि त्या गोष्टींवरती आपल्या अंतर्मनाचा विश्वास बसायला लागतो. आणि ज्या गोष्टींवरती आपल्या अंतर्मनाचा विश्वास बसतो त्या गोष्टी कोणत्या ना कोणत्या माध्यमातून अंतर्मन प्रत्यक्षामध्ये आणतं आणतं. सातवी गोष्ट आहे कल्पना शक्तीच्या जादूचा नियोजनपूर्वक वापर करणे, यूज ऑफ व्हिज्युअलायझेशन पॉवर. निसर्गाने किंवा ईश्वराने प्रत्येक व्यक्तीला काही क्षमता किंवा शक्ती दिलेल्या आहेत. त्यामध्ये जशी आपल्याला विचार करण्याची क्षमता किंवा शक्ती दिलेली आहे, त्याच प्रकारे अजून एक शक्ती किंवा क्षमता प्रत्येक व्यक्तीजवळ आहे, ती म्हणजे कल्पना करण्याची शक्ती किंवा त्यालाच म्हणतात इमॅजिनेशन पॉवर. आपलं अंतर्मन याचं वैशिष्ट्य असं आहे की त्याला खरं आणि खोटं यामधला फरक कळत नाही. म्हणजे आपण एखादी गोष्ट प्रत्यक्षात करत आहोत किंवा कल्पनेमध्ये करत आहोत यातला फरक ते ओळखू शकत नाही. याच गोष्टीचा फायदा घेऊन आपण ज्या गोष्टी आपल्याला हव्या आहेत किंवा जे परिणाम आपल्याला हवे आहेत ते सध्या जरी प्रत्यक्षात आले नसले तरी आपण ते परिणाम किंवा ती परिस्थिती आपल्याला प्राप्त झालेली आहे अशी आपण वारंवार कल्पना करू शकतो. ही कल्पना करत असताना जशी ती गोष्ट घडल्यानंतर आपल्याला आनंद होऊ शकतो, जसं आपल्या भावना असू शकतात, त्या प्रकारेच आपल्याला कल्पनेमध्येच ती परिस्थिती निर्माण करायची किंवा ती गोष्ट मिळाल्याची, तो परिणाम मिळाल्याची आपल्याला कल्पना करायची. उत्कट भावनेने, आनंदयुक्त भावनेने आपल्याला ती कल्पना करायची. हे सातत्याने करत गेल्यानंतर आपल्या अंतर्मनाला तो वा एक्सपिरियन्स, तो अनुभव वारंवार मिळतो आणि ती गोष्ट अंतर्मनामध्ये प्रोग्रॅम होते. याचा अर्थ ती गोष्ट अंतर्मनाला खरी वाटते आणि मग ती गोष्ट अंतर्मनाचा त्याच्यावरती विश्वास बसल्यामुळे सबकॉन्शियस माइंड कोणत्या ना कोणत्या माध्यमातून ती गोष्ट प्रत्यक्षामध्ये घडवून आणते आणि आपल्याला पाहिजे तो परिणाम अतिशय सहजपणे मिळू शकतो. ही खूपच जबरदस्त आणि एक प्रभावी पद्धत आहे आपल्याला पाहिजे त्या गोष्टी किंवा परिणाम मिळवण्यासाठी. आठवी गोष्ट आहे योग्य मार्गदर्शन मिळवणे. बरेचदा काही लोकांच्या जीवनामध्ये अशा काही समस्या आलेल्या असतात, तर एक म्हणजे एकाच वेळेस अनेक समस्या असतात. म्हणजे आर्थिक समस्या असतील, आरोग्याच्या समस्या असतील, नातेसंबंधात समस्या असतात किंवा इतर काही समस्या असतात. अशा एकाच वेळेस त्याला असंख्य समस्यांनी घेरलेलं असतं. अशा वेळेस कधी कधी त्या व्यक्तीला सुद्धा समजत नाही की आपण या समस्यातून बाहेर येण्यासाठी काय केलं पाहिजे आणि त्याच्या मनामध्ये खूप गोंधळ चालू असतो, कारण सगळ्या बाजूने त्याला समस्या समस्या दिसत असतात. त्याच्यामुळं जर एखाद्या व्यक्तीच्या जीवनामध्ये अशी काही परिस्थिती निर्माण झाली तर त्याने न डगमगता मार्गदर्शन मागितलं पाहिजे. तर त्याने असं मार्गदर्शन कुणाकडे मागितलं पाहिजे? तर आपण असं मार्गदर्शन ईश्वराकडे किंवा देवाकडे मागू शकतो किंवा आपण ज्या देवतेला मानतो मानतो त्या देव देवाकडे किंवा देवतेकडे आपण मार्गदर्शन मागू शकतो किंवा आपण निसर्ग निसर्गाकडे किंवा वैश्विक शक्तीकडे मार्गदर्शन मागू शकतो.
किंवा आपल्या मनाकडे सुद्धा मार्गदर्शन मागू शकतो. तर याच्यामध्ये आपल्याला मार्गदर्शन अशा प्रकारे मागायचं आहे की रात्री झोपण्यापूर्वी किंवा सकाळी उठल्यानंतर आपण निसर्गाला किंवा ईश्वराला किंवा ज्या शक्तीला आपण मानतो त्या शक्तीला ही प्रार्थना करायची आहे की मला ज्या काही समस्या आहेत त्यातून मला सुटायचं आहे, बाहेर पडायचं आहे किंवा मला एक चांगलं जीवन जगायचं आहे प्रत्येक बाबतीमध्ये, तर त्यासाठी कृपया मला मार्गदर्शन करावे किंवा योग्य तो मार्ग दाखवावा. अशा प्रकारे आपण प्रार्थना करू शकतो किंवा मार्गदर्शन मागू शकतो. असे मार्गदर्शन आपल्याला सातत्याने जोपर्यंत आपल्याला आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळत नाही किंवा आपल्याला योग्य ते मार्गदर्शन मिळत नाही तोपर्यंत हे करत राहायचे सातत्याने. मग यामध्ये दहा दिवस, पंधरा दिवस गेले किंवा एक महिना गेला तरी हरकत नाही, परंतु जेव्हा आपण आपण शंभर टक्के विश्वास ठेवून असे मार्गदर्शन मान मागतो आणि त्याच्यामध्ये सातत्य ठेवतो तेव्हा कोणत्या ना कोणत्या माध्यमातून निश्चितपणे आपल्याला हे मार्गदर्शन मिळते आणि मग त्या मार्गदर्शनाचा आधार घेऊन आपण आपल्या समस्या दूर करू शकतो किंवा पाहिजे ते परिणाम मिळवू शकतो. नवी गोष्ट आहे आदर्श दिनचर्या, त्यातील अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी यांना महत्त्व देणे किंवा त्याची अंमलबजावणी करणे. सध्याच्या काळामध्ये बऱ्याच लोकच्या लोकांची लाईफस्टाईल किंवा दिनचर्या ही खूप विस्कळीत झालेली आहे किंवा पूर्णपणे चुकीची आहे असं आपण म्हणू शकतो. पूर्वीच्या काळामध्ये अगदी सकाळी लवकर उठण्यापासून ते सा चार साडेचार वाजता उठण्यापासून ते साधारणतः रात्री साडेनऊ दहा वाजेपर्यंत दिनचर्या होती. म्हणजे व्यक्ती दहा वाजेपर्यंत झोपी जायचे. परंतु सध्याच्या मॉडर्न जमान्यामध्ये जास्तीत जास्त लोक रात्री उशिरा म्हणजे बारा एक दोन वाजेपर्यंत सुद्धा जागे असतात आणि उशिरा झोपल्यामुळे साहजिकच ते उशिराने उठतात किंवा सगळ्या काही गोष्टी असतात त्या उशिराने होतात. तर या दिनचर्येचा सुद्धा व्यक्तीच्या सर्वांगीण जीवनावरती परिणाम होत असतो. उदाहरणार्थ शारीरिक समस्या, मानसिक समस्या किंवा इतर जीवनामध्ये ज्या काही समस्या होतात, निर्माण होतात, त्या हळूहळू दिनचर्या बिघडल्यामुळे निर्माण होऊ शकतात. त्यासाठी दररोजच्या दिनचर्येमध्ये आपला आहार चांगला असला पाहिजे, विहार चांगला असला पाहिजे. आपण ज्या ज्या ठिकाणी जातोय ते चांगल्या ठिकाणी पण गेलो पाहिजे, चांगल्या लोकांच्या संपर्कामध्ये, सकारात्मक लोकांच्या संपर्कामध्ये राहिलो पाहिजे किंवा आपण झोपसुद्धा योग्य प्रकारे घेतली पाहिजे. आपण योग्य वेळेमध्ये, नैसर्गिक वेळेमध्ये चांगल्या प्रकारे शांत गाढ झोप घेतली पाहिजे. साधारणतः आपण नऊ दहा वाजेपर्यंत झोपून, साडेनऊ दहा वाजेपर्यंत झोपून सकाळी साडेचार पाच वाजेपर्यंत उठलं पाहिजे किंवा ब्रह्ममुहूर्तावरती उठून त्यावेळेचा आपण फायदा करून घेऊ शकतो.
दहावी गोष्ट आहे स्वतःला जास्तीत जास्त चांगल्या व फायदेशीर किंवा आरोग्यदायी सवयी लावून घेणे. सध्याच्या काळामध्ये आपल्याला अशा बऱ्याचशा काही सवयी असतात की ज्या आपल्यासाठी चांगल्या नसतात आणि हे आपल्याला सुद्धा माहीत झालेलं असतं, तरी सुद्धा आपल्याला त्या सवयी सोड सोडवता येत नाहीत. याचं कारण म्हणजे कोणत्याही सवयी सवयी चांगल्या असो किंवा वाईट असो, त्या जशा एका दिवसात लागत नाहीत, अगदी काही कालावधी त्यांना जावा लागतो. त्याच प्रकारे आपल्याला जर जुन्या सवयी घालवून त्याच्याऐवजी जर आपल्याला नवीन सवयी, काही चांगल्या सवयी आत्मसात करायच्या असतील तर त्यासाठी पण आपल्याला थोडा वेळ देणे, म्हणजे कमीत कमी वीस पंचवीस दिवसांचा वेळ देणे तरी आवश्यक आहे. आणि आपण खूप साऱ्या चांगल्या सवयी लावून घेऊ शकतो की ज्याने आपल्याला प्रचंड फायदा होऊ शकतो किंवा आयुष्यभर फायदा होत राहू शकतो. उदाहरणार्थ सकाळी लवकर उठणे, रात्री लवकर झोपणे, सकाळी लवकर उठल्यानंतर काही योगा, मेडिटेशन, प्राणायाम इत्यादी ऍक्टिव्हिटी करणे किंवा काही चांगल्या पुस्तकांचं वाचन करणे, डेली आपल्याला व्हिज्युअलायझेशन करणे, अफर्मेशन म्हणणे, अशा काही आपण गोष्टी करू शकतो की जेणेकरून आपला चांगल्या प्रकारे फायदा होऊ शकतो. म्हणजे अशा काही चांगल्या सवयी आपण आपल्या स्वतःला लावून घेऊ शकतो. अकरा नंबरची गोष्ट आहे सातत्यपूर्ण कृती सुरूच ठेवणे. प्रचंड सकारात्मक व आशा आशावादी मनोवृत्ती सोबत घेऊन आपल्याला पाहिजे त्या गोष्टी आणि परिणाम मिळवण्यातली ही एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. कधी कधी आपल्याला हे माहीत झालेलं असतं की एखादी गोष्ट मिळवण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, हे बरेचदा आपल्याला माहीत होतं आणि आपण कृती करायला सुद्धा सुरुवात करत असतो. परंतु कधी कधी परिणाम मिळायला थोडा वेळ लागू शकतो. कधी एक आठवडा लागू शकतो, दोन आठवडे, तीन आठवडे किंवा एक महिना सुद्धा लागू शकतो. परंतु बऱ्याच लोकांच्या बाबतीत हे होतं की त्यांना आपल्याला पाहिजे तो परिणाम मिळवण्यासाठी काय केलं पाहिजे हे माहीत असतं, त्याप्रमाणे ते कृती करायला सुद्धा सुरुवात करतात. काही दिवस कृती पण करतात चांगल्या प्रकारे, दोन दिवस, तीन दिवस, एक आठवडा. परंतु जर त्यांना परिणाम काही परिणाम लवकर मिळाला नाही तर मग मात्र त्यांच्या मनामध्ये शंका निर्माण व्हायला सुरुवात होते किंवा डाऊट निर्माण होतो. याचा अर्थ त्यांचा जो विश्वास आहे तो डळमळीत होतो आणि मग पुढे कृती व्यवस्थित होत नाही किंवा ती कृती बंद पण होऊन जाते. त्याच्यामुळे मग त्या व्यक्तीला स- सर्व काही मिळवायचं किंवा कोणतीही गोष्ट मिळव कशी मिळवायची हे माहीत असून सुद्धा तो त्याला अपेक्ष अपेक्षित असलेल्या परिणामांपर्यंत पोहोचत नाही. त्याच्यामुळं कोणतीही कृती सातत्य ठेवून करणे या गोष्टीला खूपच महत्त्व आपण दिलं पाहिजे.
बारा नंबरची आणि शेवटची गोष्ट आहे, कोणत्याही परिस्थितीत संयम टिकून ठेवणे. आपल्याला संयम टिकवणं फार महत्वाचं आहे. जर आपल्याला सातत्यपूर्ण कृती करायची असेल किंवा आपल्याला जो परिणाम पाहिजे तो परिणाम मिळेपर्यंत आपल्याला जर कृती करत राहायचं असेल सातत्याने किंवा आत्मविश्वासाने, तर आपल्या अंगी संयम असणं खूप गरजेचं आहे. संयम आपल्याकडे असेल किंवा पेशन्स आपल्याकडे असेल तरच आपण <clears throat> ज्या गोष्टी आपल्याला माहीत असतात किंवा योग्य त्या गोष्टी आपण सातत्याने आपल्याला पाहिजे तो परिणाम मिळेपर्यंत संयम टिकून ठेवू शकतो, टिकून त्या गोष्टी आपण करू शकतो. त्याच्यामुळे आपण आपला संयम किंवा पेशन्स आपल्याला पाहिजे तो परिणाम मिळेपर्यंत टिकून ठेवला पाहिजे. म्हणजे <clears throat> आपल्याला ती एखादी गोष्ट मिळण्यासाठी कितीही कालावधी लागला, पंधरा दिवस लागले, एक महिना लागला, दोन महिना, तीन महिना लागला, तरी सुद्धा आपल्याला आपला संयम टिकून ठेवणं गरजेचं आहे. तर या बारा गोष्टी अत्यंत सोप्या सोप्या गोष्टी आहेत आणि अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आपण जर बघितलं तर कोणतीही परिस्थिती हा एक परिणाम आहे. आपली सध्याची जी परिस्थिती आहे ती कोणत्याही प्रकारची असेल, चांगली असेल, मध्यम असेल, वाईट असेल, तर तो एक परिणाम आहे. आणि जर आपल्याला आपला परिणाम बदलायचा असेल किंवा आपली परिस्थिती चांगली करायची असेल तर आपल्याला योग्य ती योग्य त्या कृती करायच्या आहेत. किंवा आता जे आपण बारा याप्रमाणे जर आपण कृती केली तर आपण कोणत्याही बाबतीमध्ये चांगला परिणाम निर्माण करू शकतो किंवा चांगली परिस्थिती किंवा आपल्याला पाहिजे ती परिस्थिती निर्माण करू शकतो. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती चर्चा केलेली आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टी समजून घेऊ शकता किंवा याच्या नोट्स काढू शकता. आणि आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ आपण लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हा चॅनल सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.